कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरीतून एक अत्यंत हृदयद्रावक घटनेनं संपूर्ण जिल्हा हादरलाय. माता न तू वैरिणी या म्हणीला छेद देत एका मातेनं आपल्या केवळ एक वर्षाच्या निष्पाप बाळाला निर्दयतेनं ठार केलाय. ही घटना धक्कादायक असून बुधवारी सायंकाळी रत्नागिरीतील कारवांची वाडी पारसनगर या ठिकाणी घडली आहे. हुरेन आसिफ नाईक असे मृत चिमुकल्या बाळाचे नाव आहे, तर शाहीन आसिफ नाईक वय वर्ष पस्तीस असं आरोपी मातेचं नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार मातेने बाळाच्या तोंडात कापूस कोंबून त्याची हत्या केल्याचा संशय व्यक्त करण्यात येतोय. या दुर्दैवी घटनेनं परिसरात एकच खळबळ उडाली असून नागरिकांनी तीव्र हळहळ व्यक्त केली आहे. घटनेची माहिती मिळताच ग्रामीण पोलीस ठाण्याच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक तेजस्वी पाटील यांनी तातडीने आपल्या सहकाऱ्यांसह घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी मृत बालकाचा पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी शासकीय रुग्णालयात पाठवला आहे. प्राथमिक चौकशीत आरोपी महिलेची मानसिक स्थिती ठीक नसल्याचे समोर आले. या घटनेमागे नेमके काय कारण आहे आणि आरोपी महिलेची मानसिक स्थिती नेमकी कशी आहे याबाबत पोलीस कसून तपास करत आहेत. आईनेच आपल्या पोटच्या बाळाला संपवल्याच्या या घटनेमुळे समाज सुन्न झालाय.